मावशी मावशी कुठे चालली? मावशी आता हाही बिझनेस चालू केला का? पाहू दे पाहू दे. बापरे, पापड्या शेवड्या. मावशी काय किलो विकता तुम्ही?
भावाच्या घरी घेऊन चालली.
बाबा बाबा एवढं मोठं?
वहिनीकडून करणं होत नाही म्हणून मी करून देत असतो.
बापरे, लय माया आहे तुमची तुमच्या वहिनीवर, अशी ननद पाहिजे.
नाही हो, माई वहिनी बी लय चांगली आहे, मला एकच तर भाऊ आहे म्हणून तुम्ही घेऊन जातो. ताण बी खूप लागली, गळ्या पूर्ण सोकून गेला माझावाला.
जा मग मावशी, तसं आहे तुमच्या भावाचं घर आलं, येतो मी.
आज तुमची बहीण नाही आली हो, नाही तर उठ सोट उठ सोट, चालली घरी चालली घरी. जवळपास नंदा नाही पाहिजे बाई, नंदा असल्या ना तर जीवाले तापच आहे सगळा.
वहिनीच्या मनात मी असं असं मला माहित नव्हतं. वहिनी वहिनी मी आली ना.
आल्या का हो? मी आत्ताच आठवण काढली होती तुमच्या भावाजवळ, म्हणत होती की तुमची बहीण आली नाही, लय आठवण येऊन राहिली मला तिची.
हो का वहिनी, खरंच आठवण आलती का माई? तुमच्यासाठी शेवळ्या कुरड्या पापड्या आणलेल्या.
नाही नाही, शेवड्या कुरड्या पापड्या आणल्या का बाई? सुनीता तुम्ही किती चांगले आहे हो. या ना, या या.
नाही हो वहिनी, मला वेळ नाही आहे, मी चालली, दार उघडा आहे.
दे ना हो मला थोडसा, तू एकटीच खात काय?
चल घे.
ओ आजी, मला दे ना मग थोडसा.
ऐ पोरी, असा तंबाखू खात असते काय? शाळा शिकत तू?
बाई आज म्हटलं तर म्हटलं, असं करता करता सवय लागत असती ना तंबाखाची.
हो असं काय? मग तुम्ही कशा खाता मग? काय होतं तंबाखू खाल्ल्या ना?
ओ बाई, तंबाखू खाल्ल्यानं कॅन्सर होतो, कॅन्सर माहित आहे काय तुले?
आजी एवढं तर माहित आहे, मग काय खात तू?
काय करू बाई, सवय लागली ना आता याची. आता नाही खाल्लं तर आंबटच तोंड होते. ह्या बुडा खाय ना आणि मलेच घोटून मागे, त्याच्यानं मले सवय लागून गेली हो बाई.
आजी तू काही दिवस खाशील नाही तर तुला थोडा त्रास होईल, पण जर कॅन्सर झाला तर त्याचा परिणाम पूर्ण परिवारावर होईल आणि तुला जर काही झालं तर आम्हाला आजी मिळणार नाही.
अगं पोरी, आता नाही खाणार.
चल घरी.
अगं नेहा, आज स्वयंपाक काय बनवू बाई? कायची भाजी बनवू?
आई घरचं खाऊन खाऊन कंटाळा आला ना, एक काम कर ना, आज मस्त ऑनलाईन ऑर्डर कर ना.
ऑनलाईन? बरं बोलो बाई.
बरोबर करतो. येस केलं, येते आता थोड्या वेळात.
आला वाटते पार्सलवाला. ओ दादा, तुम्ही पार्सल घेऊन आले ना? ऑनलाईन पेमेंट केला होता मी आधीच. का हो दादा, तुम्हाला बोलता नाही येत का? मुके आहे का तुम्ही? पाय हो आई, यांले बोलता नाही येत तरी यांले काम करायला लागते.
माय हो बाई, किती गरीब पोरगा आहे ते.
अहो काकू, मुका नाही मी मी पुडी खाल्ली होती म्हणून तुमच्यासोबत बोलत नव्हतो. आता जबरदस्ती तुमच्या थुका लागली मला पुडी. ले काही नाही, आता तुमच्या पाच रुपये वाया. आता ऑनलाईन करा ते मला तुम्ही.
No, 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 no.